भर दिवसा चोरी, बँकच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरी करताना कैद. नवापूर तालुक्याचे ठिकाण असल्याने रोज आसपासच्या खेड्यापाड्यातील नागरिक बँकेत आर्थिक व्यवहार करण्यासाठी शहरात येत असतात. प्राप्त माहितीनुसार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी नवापूर शहरातील युनियन बँक शाखेत नवापूर तालुक्यातील मोरथुवा गावातील रहिवाशी यमुनाबाई सोबजी गावित या युनियन बँकेतून सुमारे पंचवीस हजार रुपये काढून बाहेर निघत असताना मागे उभ्या असलेल्या दोन महिलांनी ब्लेडच्या सहाय्याने पर्स कापून पैसे लंपास केले. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून यमुनाबाईच्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीच्या विरोधात नवापूर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलमनुसार तीनशे तीन दोन गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री शिवाजीराव बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल दादा वाघ व नितीन नाईक करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज.
माझे नाव सोनाली सब्जीबाई. ही माझी आई आहे. आईचं नाव यमुनाबाई सब्जीबाई. आम्ही इथं पैसे काढायला आले होते घर बांधकामासाठी. आम्ही काढले आणि येत होते तेव्हा आताच दोन बायांनी पर्सला ब्लेडने कट मारली आणि आमचे पैसे काढून घेतले. तर पोलिसांना विनंती आहे की आमचे त्या चोरांना लवकर पकडावे आणि आमचे पैसे परत करावे, ही विनंती आहे आमची.